तर आज जागतिक पुस्तक दिन. पुस्तकांचं कौतुक जरा बाजूला ठेवत मी येते ऑडिओ बुक्सकडे. ऑडिओ बुक्स आज मोठ्या प्रमाणावर ऐकले जात आहेत. त्यांचं जसं जसं कौतुक होतं तसं त्यावर टीकाही केली जाते. पण खरंच का ऑडिओ बुक्स ऐकण्याचे वाचण्यासारखे फायदे होतात? अर्थात पुस्तकातून वाचन करणं वेगळं आणि ऐकणं वेगळं. या ऑडिओ बुक्सचे फायदे थोडेसे वेगळे आहेत. आपण ते आज जाणून घेणार आहोत. लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळणारे काही दोष असतात. आपण त्यांना दोष म्हणतो खरं, पण ती मेंदूच्या जडणघडणीमधली एक पद्धत असते. आपण म्हणतो ना, अमुक अमुक मुलाला अभ्यासाचा इतका कंटाळा, पण दहावीनंतर मात्र त्याने प्रामाणिकपणे अभ्यास केला. मानसशास्त्राच्या भाषेत त्याला लर्निंग डिसॅबिलिटी डिसऑर्डर म्हणतात. तसंच डिस्लेक्शियासारखे काही आजार यात येतात. अशा मुलांना ऑडिओ बुक्स मदत करतात. यातून एक महत्त्वाची गोष्ट होते, ते म्हणजे मुलांना ऐकायची सवय लागते. ते गुड लिस्नर्स होतात. बऱ्याचदा मुलांचं चित्त थाऱ्यावर नसतं. अभ्यास करताना त्यांचं ध्यान विचलित होतं, भरकटतात ती, तंद्री लागते. हेही मेंदूत एकाच वेळी होणाऱ्या अनेक घडामोडींचं लक्षण. ती काही मुलांची चूक नसते, पण या वेळेचा विपर्यास होण्यापासून ऑडिओ बुक्स मुलांना वाचवू शकतात. कोणीतरी कानातच काही बोलतंय म्हटल्यावर एकाग्रतेने ती ऐकतातच. एक अजून गोष्ट म्हणजे एकाच वेळी ती अनेक गोष्टी करू शकतात, मल्टीटास्किंग. आता हे करणं बरोबर की चूक हे सांगता येत नाही. मुलं पुढे कोणतं करिअर निवडणार आहेत त्यासाठी त्यांना एकाग्र असलं पाहिजे की एकाच वेळी अनेक कामं करण्याची सवय त्यांना असायला हवी, हे त्यावरून ठरतं. आता मुलांसाठी ऑडिओ बुक्सचे फायदे झाले. एक गंमत सांगते. आपण ऑडिओ बुक्स वाचतो असे का म्हणतो, ऐकतो असे का नाही म्हणतो? कारण आपण ती वाचतच असतो. नवीन माहिती मेंदूला उपलब्ध करून देताना खूप मोठमोठ्या प्रक्रिया मेंदूत घडत असतात. त्या माहितीचं विभाजन करून ती माहिती कोणत्या स्मरण कक्षात ठेवायची हे ठरवणं हे सेन्सरी मोटरचं काम असतं. वाचताना तुम्हाला मेंदूतल्या या सर्व कामांसोबत अजून काही जास्तीचं कामं करावी लागतात. ती म्हणजे शब्द पाहणे, त्यांचं वाचन करणं, त्यांचा अर्थ लावणं आणि मग ही सर्व माहिती एकत्रित करून मेंदूकडे पाठवणं. यात आपण इतरही कामं अनवधानाने करत असतो. शब्दाचा पोत कसा आहे, रंग कसा आहे, कोणत्या माध्यमातून लिहिलं गेलंय, असं अनेक. ऑडिओ बुक्समध्ये ही सर्व प्रक्रिया करावीच लागत नाही. तुम्ही जेवढा मजकूर वाचता तो जर ऐकायचा म्हटलं तर त्यासाठी गुणिले 9 इतका कमी वेळ लागतो. आई लहान असताना गोष्ट सांगायची झोपताना आणि आपण ऐकता ऐकता झोपी जायचो. हो, आता आईसोबत आपण झोपत नसलो तरीही ही गोष्ट ऐकत झोपण्याची सवय आपण ठेवूच शकतो. पुन्हा डोळ्यांना आराम, डोकं दुखणं नाही, एकाच अवस्थेत खूप वेळ बसणं नाही, एखाद्या शब्दाचा उच्चार कसा करावा हेही आपण शिकू शकतो.
तशी ही आपली संस्कृती आहे ती मौखिक स्वरूपाचीच होती. आपण ऐकायचो, लक्षात ठेवायचो आणि पुढच्या पिढीलाही सांगायचो. तीच संस्कृती पुन्हा रुजते असं म्हणूया. हे झाले मुलांसाठीचे फायदे. असेच मोठ्यांसाठी सुद्धा आहेत. कार चालवताना तुम्हाला कादंबऱ्या ऐकायला आवडतायत का? वेळ मिळत नाहीये का? हो, मग पुढचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी असेल. पुस्तक दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. Maha MTBचा हा व्हिडिओ आवडला असेल तर Facebook पेज लाईक करा आणि Maha MTBचं YouTube channel subscribe करा. कॅमेरामन आलेखसोबत मी मृगा. धन्यवाद.